दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
लागे मास पाया त्यास कोरफुलागे नरहरी सोनारा गडू कुंकुळगे चोख्या मेळ्या संगे डोळे डोळे. आता चोखामेळा कोण होता? एक चिंतन म्हणजे दृष्टांत, चोखामेळा कोण होता आपल्याला माहिती, पण तरी त्याच्या त्याच्या पत्नीचं बाळणपण सुद्धा केलं कोणी भगवंतानी. का तर समचरण दृष्टी दृष्टीने कसा आहे तो पाहत असताना तुझे अवदार्य जाणू स्वतंत्र देतान म्हणती पात्रा पात्र पै कैवल्याचे पवित्र वैरियाई दिले. भक्ताला पण तेच पद्धत आणि वैरीला सुद्धा तेच. म्हणजे तात्पर्य की ज्यावेळेस चोखोबाराय पंढरपूरला निघाले आणि निघाल्या निघायच्या अगोदर त्यांची पत्नी गरोदर होती आणि तिचे बाळंतपणाचे दिवस भरलेले होते. आणि त्यावेळेस ती पत्नी म्हणते, चोखोबा म्हणतात आता तुझे बाळंतपणाचे दिवस आले आणि माझी वारीच राहिलेली, तर ती एकच म्हणते तुम्ही जा आणि नवसाला वंचना पाठवून तुमच्या बहिणीला पाठवून या. आणि परिणामाचा ते निघाले.
चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वैरी उघडादार हाक मारे, वैरी उघडादार हाक मारे.
हा तो प्रमाणे नंतर जायचं आहे. तात्पर्य काय की परिणाम असा की गेले आणि गेल्यानंतर सर्व काळवाचे विठ्ठल नाम छंदे आठवी गोविंद वेळोवेळा मंगलवेळा भवती ऋतुगावया महाराजी न्यावया दूत आले. चोखोबाच्या प्रमाणे नामदेवाच्या प्रमाणे की ज्यावेळेस निघाले आणि विसरले सर्व काळ वाटते विठ्ठल नाम केले, भगवंताच्या नामाचा त्यांना छंद लागला आणि आपल्या बहिणीला सांगायला विसरले. परिणाम असा भगवंत आले नाही आणि चोखोबाची बहीण झाला शाळेत बहिणी उघडा दार हाका प्रत्यक्ष भगवंत विचार करताय आणि चोखोबाला तर माझ्याकडे आले आणि तिकडे पत्नीचं बाळणपण आणि बाळणपण केलं. तुम्ही आपण चिंतन करायचं की भगवंत जे करत असताना हा अधिकारी आहे की अनाधिकारी, तो भक्त भोळा आहे ना, बस याचं कारण आहे की त्याची दृष्टी कशी आहे कमी. तुम्हाला पहिला पाहिजे की तुझ्या अवतारे जाणून स्वतंत्र देताना म्हणजे पात्रा पात्र पण कैवल्य आहे की पवित्र वैरी आहे तुला संख्या ठिकाणी माणी साहित्य स्वरूपी दिसला उतरे ते विषयाचे सण आणि मारवाडी हागा राजतुई त्यागाच्या सवासती देखता त्रिभुवनाची माती शतसा गुरुवाक्य सती निष्ठ ऐसा अपराधी या शिशुपाळ आपण ठाव दिला गोपाळ उत्तान चरणाच्या बाळा काय द्रौपदी उतार म्हणजे ज्यांनी काही मागावं ते मागणारा भगवंत कसा आहे? उदार आहे. आणि उदार आहे म्हणून तो कसा आहे? तटस्थ लक्षणाने तो विटेवर उभा आहे. आणि स्वरूप लक्षणे कसा माहितीये? आनंद आत्मय नित्य निरामय एकानित ध्याय योग्याची. तो कसा आहे? आनंद आहे. आणि त्याची सेवा केली ना आपण, गरीब असतो, श्रीमंत असतो आणि त्याला मिळत नसेल ना, त्याची जर सेवा करत असेल ना तर त्याच्या चेहऱ्यावर कधी दुःख येत नाही. कारण का? तो भोगला आनंद भोगतो, कारण तो भोगला कसा आहे? आनंद रूप आहे. म्हणून समजच्या दृष्टी, त्या दृष्टी कशी सम आहे, तो पाहताना सगळ्यांच्या सारख्या सारख्याच भावनेने तो पाहतो. म्हणून समजच्या दृष्टी विटेवर, वीट काय धारण केली भगवंताने? विटेवरच का उभा राहिला? बरं, पुंडलिकाने विटच का फेकून दिली त्याला? त्या विटेवरच का उभा राहिला नाही? जो माझ्या येईल ना, मगाशी प्रमाण दिला काय दिलं की तो येईल ना, एक वारी केली ना तरी, एक पहिली वारी केली ना की दुसरी वारी न चुकता करू. विट्याचे सुख नव्हे भक्ती रस, विट्याचे सुख नव्हे भक्ती रस,
विद्याचे
नाही पांडुरंगी, नाही पांडुरंगी, कीर्तनाही पुन्हा क्रंदन वाड्या आरती आपल्याला कधीच गणपती नव्हते. त्या भगवंताने एकदा पाहिलं ना तरी समाधान वाटतं. आपण दररोज दररोज काय जातो, त्याला एकदा पाहिजे की पुन्हा जावं वाटतं त्याला. कारण काय आणखी चिंतन करते. आपण रोज रामकृष्ण म्हणतो, काय म्हणतो रोज राम. आधी ऐंशी वर्ष आहे परमार्थ करून तरी कधी वीट येतो का? रूप आता मी रोज म्हणतो ना, तुझं त्यानं रोज म्हणतो, कधी वीट येते का? नाही. आवडी घेत पडे तयाची अवसरी पुढे पुढे युगो लागे घडे प्रेम ऐसे म्हणून प्रेम सुख देई प्रेम सुख
प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख प्रेमाविना नाही समाधान, प्रेमाविना नाही समाधान, प्रेमाविना नाही समाधान.
म्हणजे ती वीट का घातली त्याचं कारण त्या विटेवर त्या विटेवर पाहिलं परमात्माला आपण एकदा पाहिलं ना पुन्हा घरी राहणार नाही. तर ती वीट विटे आईचे कुठं नव्हे ब्राह्मण पुरता पुरती असं यावं. त्या परमात्माचा काही वीट येत नाही. संसारातला इकडे दिवस वीट आलेल्या राहत नाही. कारण माऊली माझ्या देवळाच्या कामा तू गंगेची सिंधू प्रवेशूत सुवर्ण तुझी तू सोळावा जैसा. देवळाच्या कामात कळ कळायचं झालं देवाचं काम संपलं. किंवा नदी ती नदी एका समुद्राला नावाला मिळाली तिचं काम संपलं. किंवा सोनं सोनाने शुद्ध केला की त्याच्या पुढे शुद्ध करायची काय गरज नाही. म्हणजे परमार्थ हा पूर्ण होतो पण संसार कधी देवी तृष्णा वारलिया मेरुई हाता आलिया तरी म्हणे एखाद्या दारुडाई ओळखो. तुकाराम म्हणतात, माऊली म्हणतात की तृष्णा एक विषय आहे, ते भगवंतामध्ये आसक्ती वाढत असते. म्हणून संसाराचं चिंतन करा. आपल्या प्रारब्धाची असेल ना, आपले ते प्रारब्धाची भोग वाढण्यासाठी प्रयत्न करायचा नाही. ते आपल्या प्रारब्ध असेल ना त्या आनंदाने आपण भोगायचं, पण ते पुन्हा पुन्हा आणखी वाढावं. आणखी पूर्वीच वाक्य सांगतो. दुर्गे म्हणायचे एखाद्या श्रीमंताने श्रीमंतीची हाव करणं हा गुन्हा आहे. काय म्हणजे एखाद्या श्रीमंताने श्रीमंतीची हाव करणं काय गुन्हा आहे. आणि एखाद्या परमार्थ करणाऱ्या माणसाने महाराज बनणं हा सुद्धा काय हा सुद्धा गुन्हा आहे. काय म्हणजे परमार्थ करणाऱ्या महाराजांनी महाराज बनणं हा सुद्धा आपण साधं आयुष्यभर महाराज म्हणून लोकांनी महाराज म्हणावं, आपण महाराज म्हणून घ्यायचं नाही. आपण काय म्हणावं, साधकाची दशा उदास असा, आयुष्यभर आपण किती मोठे झालो ना तर साधे पैसेमध्ये परमात्मा म्हणून संसाराची आसक्ती कधी आहे त्याच्यामध्ये ठेविले आनंदी
तैसेची आम्ही
समाधान आहे त्या स्थितीमध्ये आपण राहायचं. त्याच्यामध्ये आसक्ती आसक्ती समजा एक एक चिंतन करा, एखाद्याला मुलगा झालाय, एखाद्याला मुलगा झालाय तो सहज करता, एखाद्याला मुलगा झाला तर तो सहज करता झालाय ना, त्याच्यामध्ये फार प्रेम करत नाही. पण नवसाला झालेला मुलगा असेल तर हे चिंतन करा, नवसाला झालेला मुलगा आहे कुठलाही का असो, आणि तो मुलगा जर कामावर गेला, मोठा झाला कामावर गेला, काय वाटतं?